नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. भाद्रपद शुक्ल पक्ष पौर्णिमा अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस बुधवारी साडेआठ नंतर शुक्र कन्या राशीतून तूळ राशीत प्रवेश करेल. एक वर्षानंतर शुक्र आपल्या तूळ राशीत प्रवेश करेल. त्याच दिवशी पितृपक्ष सुरू होत आहे. पितृपक्षात शुक्र ग्रह आपली राशी बदलत आहे. शुक्र हा धन, ऐश्वर्य, सुख, समृद्धीचा कारक ग्रह आहे. वृषभ व तूळ राशीचा स्वामी आहे. आपल्या कुंडलीत शुक्र कोणत्या भावात आहे यावरून शुक्राचा प्रभाव अवलंबून आहे. या शुक्र परिवर्तनाचा पुढील राशींना विशेष लाभ होईल. मेष. मेष राशीच्या सप्तमात शुक्राचे भ्रमण वैवाहिक जीवनासाठी उत्तम राहील. अविवाहितांचे विवाह स्थळ चालून येतील. संबंध सुधारतील. मिथुन. मिथुन राशीच्या पंचमात शुक्राचे भ्रमण संततीच्या शुभवार्ता समजतील. संतती सुख लाभेल. अभ्यासात प्रगती होईल. कर्क. कर्क राशीच्या चतुर्थात शुक्राचे भ्रमण ग्रहसौख्य लाभेल. वाहन, घर घेण्याचा विचार कराल. सिंह. सिंह राशीच्या तृतीयात शुक्राचे भ्रमण प्रवासाचे योग सफल होतील. मित्रमैत्रिणींचा सहवास लाभेल. दूरचे प्रवास संभवतात. कन्या. कन्या राशीच्या धनस्थानात शुक्राचे भ्रमण आर्थिक लाभ संभवतात. जुनी येणी वसूल होतील. कौटुंबिक सुख लाभेल. तूळ. तूळ राशीच्या स्वग्रही शुक्र बरेच बेत पूर्ण होतील. सौख्य लाभेल. करमणुकीच्या कार्यक्रमात भाग घ्याल. वृश्चिक. वृश्चिक राशीच्या व्ययस्थानातील शुक्र खर्च वाढवेल. सुखप्राप्ती होईल. धनु. धनु राशीच्या लाभस्थानातील शुक्र आर्थिक लाभ देईल. मकर. दशमातील शुक्र नोकरीत विशेष लाभ होईल. मनाप्रमाणे बदल चांगले होतील. कुंभ. भाग्यातील शुक्र अपेक्षा पूर्ण करेल. यात्रा संभवतात. अशा प्रकारे या राशींना लाभ होईल. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.